रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवर काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काय बदल झाले का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून फक्त सात गाड्याची एक्सपोर्ट ही झालेली आहे, तर मेहंदीपूर बॉर्डर येथून दोन गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून एक्सपोर्ट काल झालेली नाही. तर दोन ठिकाणाहून मिळून फक्त नऊ गाड्यांची एक्सपोर्ट काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, या कांद्याला अठ्ठावीस रुपये किलोपासून चाळीस रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये काल कांद्याचे बाजारभाव स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.